चला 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 चल चल चला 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 ये ये ये. अरे बा. हे दोन बघा गाडी खाली वाट पाहू राहिले आणि हे एक मला तिकडे घ्यायला आलं होतं. हा चला चला, भुका लागल्या तुम्हाला, चला चला, मोटर चालू करायची. नुसते मांग मांग चला, जिकडं निघलं तिकडं या बघा. आपण जर थांबलं ना ते बघा कशा आवाज देते, तेव्हा मांग येते ते घ्यायला. औ का थांबा हा? थांबा, चला मोटर चालू करायची, चला मोटर चालू करायची, चला हा चला चला मोटर चालू करायची. नुसतं मांग मांग मांग, जिकडं गेलं तिकडं मांग मांग येणार. ते बघा त्यांना वाटतं पलंगावर बसते काय तिथं जायला. चला बछडे, लय गोड बछडे हो. हे बघा, चला आता घरी, चला आता घरी, चला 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 चला. हो हो चला, इथं बसू का? बसू इथं. जेवायचं नाही का तुम्हाला? जेवायचं? हो चला चला, तुम्हाला काही खायला देते. आता सकाळी सकाळी बाईच्या जातीला खूप कामं असतात. मग त्यांना जर म्हटलं ना त्यांना दूध देऊन द्या, तर त्यांनी जर दूध बाहेर आणलं ना तर अजिबात त्यांच्या मागं येणार नाही. ते नको, तूच दे आम्हाला दूध. ते घडी घडी दरवाजाजवळ येणार आणि मला बघणार येते का नाही येते का. मग मला सर्व काम टाकून त्यांना दूध द्यायला यावं लागतं. खूप गोड आहे हो. चलो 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 ग चला. चल बाबू चल. तर तिकडं त्यांना मी दूध टाकते, तर तिकडं चालले. हां थांब हां. तर बघा बब्बूचा कसा आराम चालू आहे. आला का खायचं प्यायचं मस्त आराम खुर्चीवर आराम करायचा आहे ना बाबू. गार झोपलाय आमचा बाबू. हो आले आले, चला चला चल चला, मी आणते, चल चल चला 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 चला.
आपलं ते खाय, ते खाय, हे खाय ना, संपला आता.